तुम्ही पाहत आहे Nipani News, चौफेर घडामोडी.
हालसिद्धनाथ यात्रेत भाविकांना सर्व सुविधा पुरवा, आमदार शशिकला जोल्ले. आप्पाचीवाडीत यात्रा कमिटी अधिकारी वर्ग, ग्रामपंचायत सदस्यांची बैठक. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या हालसिद्धनाथ यात्रेत ग्रामपंचायत, शासकीय अधिकारी, यात्रा कमिटी पदाधिकारी, मानकरी यांनी भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी प्रयत्न करावेत. यात्रेमध्ये भाविकांना सर्व सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, असं प्रतिपादन आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी केलं. आप्पाचीवाडी कुर्ली हालसिद्धनाथ यात्रेच्या पार्श्वभूमीवर आयोजित नियोजन बैठकीत त्या बोलत होत्या. अध्यक्षस्थानी आप्पाचीवाडी ग्रुप ग्रामपंचायत अध्यक्ष सागर लोहार हे होते. आमदार जोल्ले पुढे म्हणाल्या, यात्रेला भाविक मोठ्या संख्येने येत असल्याने पोलीस प्रशासन व स्थानिक प्रशासनाने पार्किंग व्यवस्था करावी. पिण्याचं पाणी, राहण्याची सोय, विद्युत व्यवस्था, आरोग्यसेवा, रुग्णवाहिका, अग्निशामक दल, वाहतुकीसाठी रस्ता, जादा 2 बसेस, शौचालय, स्वच्छतागृह यासह अन्य सुविधांवर विशेष भर द्यावे. डॉक्टर सलीम मुजावर यांनी आरोग्य खात्याकडून आवश्यक सुविधा पुरवण्यासह महाप्रसादाची वेळोवेळी तपासणी करण्यात येईल असं सांगितलं. मंडल पोलीस निरीक्षक BS Talwar यांनी यात्रा काळात CCTV कॅमेऱ्यासह सुमारे 200 पोलीस कर्मचारी तैनात करण्यात येणार असल्याचं सांगितलं. प्रारंभी KB Mane यांनी स्वागत केलं. ग्रामपंचायत सदस्य बाबुराव खोत यांनी प्रास्ताविक केलं. उपतहसीलदार SB Dhangi, तालुका कार्यनिर्वाहक अधिकारी प्रवीण कट्टी, निपाणी ग्रामीण पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक शिवराज नायकवडी, हेस्कॉमचे SB Tahsildar, सार्वजनिक बांधकाम खात्याचे अधिकारी भंडारी, पाणीपुरवठा अधिकारी BR Jambagi, CDPO SS Jadge यांच्या उपस्थितीत सेवा सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी आवश्यक माहिती देण्यात आली. यावेळी ग्रामपंचायत उपाध्यक्ष मंगल जाधव, रणजित माने, लक्ष्मण आव, कृष्णात पोटले, राजेश डोंगळे, रंगराव शेटके, रणजित पाटील, ग्रामविकास अधिकारी लक्ष्मण पारे, सचिव संजय खोत, अशोक कांबळे आदी उपस्थित होते. आनंदा कुवाळे यांनी आभार मानले.
ಅಧ್ಯಕ್ಷ, ಈ ಯಾತ್ರಾ ಉತ್ಸವದ ಅಧ್ಯಕ್ಷರಾದಂಥ AG Mane ಅವರೇ, तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की अनेक वर्षापासून अप्पाचीवाडी हालसिद्धनाथ मंदिर म्हटलं की हे ह्या भागामध्ये, ह्या सीमा भागामध्ये आणि विशेषतः माझ्या निपाणी मतदारसंघामध्ये, तालुक्यामध्ये एक जागृत देवता असं मानलं जातं आहे, हे सगळ्यांनाही माहीत आहे. आणि त्याच पद्धतीनं प्रत्येक अमावस्या धरून आपल्या ह्या यात्रेपर्यंत महाराष्ट्र, कर्नाटका, गोवा असेल, आंध्र असेल, ह्या भागातून भक्तजन इथं येतात आणि 8 ऑक्टोबरपासून 12 ऑक्टोबरपर्यंत हे यात्रा होतंय हे आज तुम्ही जाहीर देखील केलेलं आहे. प्रत्येक वर्षाप्रमाणे ह्या भागाची एक लोकप्रतिनिधी म्हणून आपला पुरा तालुका ऑफिसर्स, अधिकारी ह्या यात्रेसाठी लक्ष देणं हे पूर्वीपासून देखील आपण मीटिंग घेत आलेलं आहे. प्रत्येक वर्षाला मीटिंग घेतोय आणि मला विश्वास आहे, अलीकडं ज्या वेळेला 2013 पासून इथपर्यंत मला ही संधी मिळाली आणि ह्या प्रत्येक यात्रेमध्ये देखील आपले सर्व सरकारी अधिकारी चांगल्या पद्धतीनं त्यांचं त्यांचं काम करून त्यांच्या त्यांच्या डिपार्टमेंटचं काम सांभाळतात आणि त्याच पद्धतीनं फक्त अधिकारी लोकप्रतिनिधी एवढंच ह्याला कारणीभूत नाही आहे. इथं असणारे आमचे ज्येष्ठ सर्व मान्यवर, ज्येष्ठ लोक आणि आपले ग्रामपंचायत आणि ह्या यात्रा कमिटीला कोण अध्यक्ष होते त्यांनी सर्वजण मिळून हे केलं तरच यात्रा सक्सेस होते, हे सगळ्यांना देखील माहीत असलेला विचार आहे. तर आज देखील 8 तारखेला होणाऱ्या यात्रेनिमित्त आज सर्व अधिकाऱ्यांचं जे काही बैठक बोलवलेलं आहे, मला वाटतंय तळवार असतील इथं, म्हणजे जुने अधिकारी ते एकटेच असतील, परंतु ह्या वेळेला सर्व आपल्या तालुक्याचे अधिकारी नवीन आलेत. आपले.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.